नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अ, सकाळी सकाळी अ, आमच्या घरी जे उळे टाकलेले आहे, कांद्याचं बी टाकलेले आहे, तिकडे आलेलो होतो. काल आणि परवा दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, कसमादेमध्ये कुठे कुठे ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि ह्या पावसामुळे सध्याची उळ्याची जी कंडिशन आहे, कांद्याच्या रोपाची कंडिशन आहे, ती अ, थोडं डेंजर झोनमध्ये. काही अ, रोपं घोड्यावर आहेत, काही रोपं सरळ झालेले आहेत आणि अशा सिच्युएशनमध्ये ह्या अति पावसामुळे खूप दलदल जमिनीमध्ये निर्माण झालेली आहे. ज्यांनी बेडवरती अ, बी टाकलेलं आहे त्यांची परिस्थिती थोडी ठीक आहे, पण ज्यांनी प्लेन शेतामध्ये आणि ज्यांची जमीन थोडी मध्यम ते काळी आहे अशा जमिनीमध्ये मरीची समस्या मोठ्या प्रमाणात येण्याची दाट शक्यता ह्या पावसामुळे आहे. आणि जेव्हा पाऊस पडल्यानंतर मोठं ऊन पडतं तेव्हा मर अजून जास्त चाल करते. त्याच्यासाठी थोडंसं शेतकऱ्यांनी दोन तीन गोष्टी करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट, अ, जसं बी पाऊस उघडला तसं त्या दिवसाच्या सकाळी, म्हणजे आगल्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशी उठून सकाळी दव असेल किंवा नसेल, तुम्ही कोणतंही कॉन्टॅक्ट फंगीसाईड जर घेतलं आणि त्याची जी फवारणी केली, कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही सर्वात बेस्ट अशा वातावरणामध्ये आहे कॉपर बेस बुरशीनाशक. त्याच्यामध्ये तुम्ही कोसाईड घेऊ शकतात किंवा ब्ल्यू कॉपर घेऊ शकतात किंवा क्युप्रोफिक्स घेऊ शकतात. <clears throat> कोणतंही कॉपर बेस बुरशीनाशक प्लस त्याच्याबरोबर संचार चाळीस असं कॉम्बिनेशन बनवायचं आणि साधारणतः एक दीड ग्राम प्रति लिटर या प्रमाणामध्ये कॉपर बेस बुरशीनाशक आणि संचार चाळीस दोन एम एल असं गच्च फवारणी जर तुम्ही जर करून घेतली तर कॉपरयुक्त बुरशीनाशक ह्या वातावरणामध्ये खूप चांगल्या पद्धतीने जमिनीमधल्या मरीसाठी काम करतं. हा झाला एक पहिला विषय. बुरशीनाशकांमध्ये मेजरली कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये कॉपर बेस बुरशीनाशक. दुसरं ऑप्शन तुमच्याकडे झेड अठ्ठ्याहत्तर एक बेस्ट आहे किंवा कॅप्टन एक बेस्ट आहे, त्याच्याबरोबर तुम्ही संचार चाळीस मिक्स करायचं. आणि भले तुम्ही समजा एक कॉपरचा एक किलोचा पुडा घरी आणून ठेवला आणि तो रोज एक दिवस आड करून बी तुम्हाला मारायचं ठरलं, समजा शक्य झालं, वातावरण खराब असेल, आपलं एवढ्या पंधरा दिवस दहा दिवसामध्ये आपल्या रोपाला वाचवायचं आहे आणि ते वाचवण्यासाठी आपल्याकडे हत्यार फक्त कॉन्टॅक्ट फंगिसाईडचं ठेवणं माझ्यासाठी तरी गरजेचं आहे. आपल्या डेली रुटीनमध्ये तुम्ही सिस्टमी फंगिसाईड मारता न मारता तो विषय वेगळा आहे, पण जिथं कंटिन्यू पाऊस आहे, खूप दैवार आहे, मरीची समस्या थोडीशी जास्त जाणवते, तिथं तुम्ही सकाळी नॉर्मल दवाच्या वातावरणामध्ये संचार प्लस कॉपर, संचार प्लस कोसाईड किंवा संचार प्लस झेड अठ्ठ्याहत्तर किंवा कॅप्टन असं कॉम्बिनेशन सकाळी सकाळी गच्च जर तुम्ही फवारून घेतलं तर त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. दुसरी गोष्ट करू शकतात, आता अशी सिच्युएशन आहे, मी जेव्हा शेतात चालतोय तर <clears throat> जमीन ओली असल्यामुळे कालच मोठा पाऊस पडलेला आहे, तर इथं फवारणी मारणं हाताने शक्य होत नाही आहे किंवा होणार नाही आहे जोपर्यंत प्रॉपर ऊन पडणार नाही, वापसा येणार नाही तोपर्यंत. तुम्ही जर इकडं बघितलं तर बरंचसं दलदल पावसामुळे पूर्ण पाणी साचलं होतं आणि त्याच्यामुळे ती परिस्थिती निर्माण होते.
सो अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही कोणतंही दाणेदार खत, जसं की पंधरा पंधरा असेल किंवा तुमच्याकडे सोळा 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 असेल, कोणतंही दाणेदारयुक्त खत आणि त्याला तुम्ही एक कॉन्टॅक्ट फंगीसाईड जी पावडर फॉर्ममध्ये येतं ते पूर्ण चोपडून घ्या घ्यायचं आहे. जसं तुम्ही ताकद घेऊ शकतात, सार्थक घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे समजा कॉपर प्लस बावीस टीन असं कॉम्बिनेशन असेल ते घेऊ शकतात. असं एक बुरशीनाशक जे पावडर बेस आहे ते आणि तुम्ही एखादं दाणेदार खत असं मिक्स करून घ्यायचं, प्रॉपर कोटिंग करून घ्यायची. एक साधारणतः दहा गुंठे जमिनीला एक अडीचशे तीनशे ग्राम कॉपर बेस बुरशीनाशक किंवा कॉन्टॅक्ट बेस फंगीसाईड घ्यायचे आणि ते तुम्ही तेवढ्या आठ दहा गुंठ्याला जर त्या खताबरोबर चोळून आणि ते खत जर तुम्हाला जर चालताच येत नसेल शेतामध्ये तर तुम्ही जर खत जर प्रॉपर फोकून घेतलं ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या प्रत्येक रोपाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये पोहोचतं आणि ते सुद्धा एक उत्कृष्ट बुरशीनाशक म्हणून काम करतं. शेतकऱ्याने अशा वातावरणामध्ये कंटाळा करायचा नाही आहे. जेवढं तुम्हाला एक दिवस आड करून, दोन दिवस आड करून ह्या वातावरणामध्ये म्हणजे जिथं कंटिन्यू पाऊस होतोय, दररोज पाऊस होतोय, एक दोन दिवस तीन दिवस, अशा वेळेस तुम्ही जसं वाप मिळेल किंवा जसं शक्य होईल तसं तुम्ही फवारणी किंवा अशा दाणेदार स्वरूपामध्ये जर तुम्ही ॲप्लिकेशन बुरशीनाशकांचे प्रॉपर ठेवले तर मरीची समस्या बऱ्यापैकी आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल. नाही तर मग दुर्लक्ष जर झालं किंवा दोन तीन दिवस तेवढ्या पावसाच्या वातावरणात जर स्प्रे झाला नाही तर मर येण्याची दाट शक्यता जमिनीमधून उद्भवते आणि त्याचा परिणाम मग आपल्याला पुढे रोप नवीन टाकणं, रोपाचे आता सध्या बियाचे रेट जास्त आहे ते परत घेणं, परत टाकणं, ह्या ज्या सिच्युएशन ह्या क्रिटिकल सिच्युएशन तयार होतील. आता आपलं जर तुम्ही जर वेळ बघितला तर आता ही आजची किती एकवीस तारीख येऊन गेलेली आहे आणि याच्यानंतर रोप टाकायला गेले तर पुढे कांदा लागवड लेट होते आणि लेट झालं तर ॲटोमॅटिकली ॲव्हरेजवर त्याचा परिणाम होतो. सो आहे ती सिच्युएशन आता बऱ्याच शेतकऱ्यांचं रोप हे दहा बारा पंधरा सोळा अठरा दिवसाच्या आसपास ह्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही एक दिवस दोन दिवस आड करून बुरशीनाशकांचा वापर तुम्ही ठेवला, खूप जास्त खर्च येत नाही मित्रांनो, पण त्याचा वापर तुम्ही प्रॉपर जर ठेवला तर त्याचा शंभर टक्के परिणाम होतो. बरेच शेतकरी म्हणतात की आत्ताच दोन तीन दिवस दिवस झाले मी स्प्रे घेतलेला आहे, तर ती ती सिच्युएशन आत्ताची सिच्युएशन नाही आहे. वातावरण पावसाचं जिथं आहे, खूप जास्त पाऊस, काल इतका भयानक इथं पाऊस झाला देसराण्या गावामध्ये, तर ही सिच्युएशन जिथं असेल तिथं तुम्ही भले तुम्ही कालचा स्प्रे झालेला असेल तरीसुद्धा तुम्ही आज सकाळी कॉन्टॅक्ट बेस्ड फंगीसाईड, ज्याला स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणतो, त्याचा स्प्रे तुम्ही घेत राहणं गरजेचं आहे. त्याचा शंभर टक्के फायदा होईल. धन्यवाद.